नमस्कार. तुम्ही बऱ्याच वेळा कोकम सरबत पिलेलं आहे. कोकमचे अनेकसे प्रोडक्ट असतात, परंतु ते कोकम काय आहे, ते कसं असतं हे पाहण्याची खूप दिवसापासूनची माझी इच्छा होती, तुमचीही असू शकते. तर आज आम्ही केरळ राज्यातील मुन्नार हिल स्टेशनमध्ये आहोत आणि आमचा 2 दिवसापासून इथे मुक्काम आहे. खूप सुंदर जंगल, झाडी, डोंगर या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळतो आहे. एकदम खुललेला निसर्ग इथं आहे, कारण सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, पाऊस पडत आहे, ढग येतात जातात आणि नयनरम्य देखावा आहे. चहाचे मळे बघितले. आता याच्यामध्ये आम्ही आज हे कोकम फळ आहे, हे पहा एवढं असतं, याच्या बिया असतात आणि खूप चांगलं ह्याचं सरबतसुद्धा बनवलं जातं. आपल्याकडे कोकमचं प्रोडक्ट मिळतं, पण कोकम आपल्याकडे पाहायला खायला मिळत नाही. तर या आहे कोकम फळ, पाहून घ्या. थोडंफार पेरूसारखं दिसतं वरून, आकार थोडा लंबोकळा आहे, खूप मस्त आहे. तेव्हा इथे एक कोकम आहे, आतमध्ये भरपूर कोकम लागलेले आहेत. हे पहा. खूप मोठं झाड आहे. ओके.